सुधागड तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक नवा राजकीय अध्याय उघडतोय आणि त्यात नाव आहे सुचिता रवींद्र देशमुख. जांभुळपाडा जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवारांची नावे चर्चेत आली आहेत. पण या गटात एक नाव विशेष लक्ष वेधून घेतंय, सुचिता देशमुख. या गटातून पूर्वी निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य रवींद्र देशमुख हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि अनुभवी नेतृत्व आहे. त्यांच्या कार्याची पोचपावती सामान्य जनतेने वेळोवेळी दिली आहे. आता त्यांच्या पत्नी सुचिता देशमुख या शिवसेना शिंदे गटकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. नुकत्याच झालेल्या पक्ष बैठकीत त्यांच्या नावाची प्राथमिक घोषणा करण्यात आली आहे. रवींद्र देशमुख यांचा जांभूळपाडा गटातील दांडगा अभ्यास, जनतेशी असलेला थेट संपर्क आणि सामाजिक कामाचा अनुभव हे सर्व आता सुचिता देशमुख यांच्या नेतृत्वात पुढे जाण्याची तयारी सुरू आहे. महिला आरक्षणामुळे गटात नव्या नेतृत्वाची संधी निर्माण झाली आहे आणि सुचिता देशमुख या त्या संधीला न्याय देण्यासाठी सज्ज आहेत. अनुभव, मार्गदर्शन आणि जनतेचा विश्वास यांचा आधार घेऊन जांभूळपाडा गटात आता एक नवा चेहरा, पण मागे आहे मजबूत पाया, रवींद्र देशमुख यांचा अनुभव आणि जनतेचा विश्वास. निवडणुकीच्या रंगतदार वातावरणात सुचिता देशमुख यांची वाटचाल सुरू झाली आहे.